आज सगळ्यात अगोदर ना फक्त तयारी केली, चहा बनवून घेतला. चहा पिऊन लगेच यांच्या स्कूलमध्ये जायचं होतं, कारण यांचं होतं रिपोर्ट डे. तर दिवेशच्या क्लासमध्ये आधी गेलो, त्याची क्लास खालीच आहे ना, त्याच्यामुळे त्याची क्लासमध्ये गेलो. तर त्याचा रिझल्ट बघितला आणि तो लागला होता खेळायला, तर खेळला थोडा वेळ, बाकीचे मुलं पण होते खेळण्यासाठी. आणि त्याच्यानंतर वरच्या मजल्यावर दीदीचा रिझल्ट बघायला गेलो, तिचा बघितला रिझल्ट आणि मग घरी आलो. तर घरी आलो तर काय, घरात पूर्ण पसारा होता. तर लाईट फिटिंग करायची बाकी होती, म्हणजे जी POPची लाईट फिटिंग होती ती बाकी होती. त्याच्यामुळे दिवाळीच्या अगोदरच सांगितलेलं होतं, पण हे लोकं काय आलेले नव्हते, तर आज आलेले आहेत आणि त्यांचं करून झालं, पण बाकीचं अजून फिटिंग बाकीच होती. तर जेवढी लाईट लागलेली होती तेवढी आम्ही चालू करून बघितली, तर छान दिसत होती. पण घरात इतका पसारा झालेला होता ना, खूपच घाण झालेली होती. पण अजून दुसऱ्या दिवशी चालणार होतं म्हणून मी काही आवरलेलं नव्हतं. लगेच स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर बघा दीदीचे कान टोचायचे होते. जे मेन कान होते ते टोचलेले होते, पण त्याच्या मागे बघा इथे निशाण केलेली आहे, तर ते टोचायचेच होते. त्याच्यामुळे मग दीदी म्हणे मम्मी चल चल आज जाऊनच येऊ, मला टोचायचेच आहे. तर दिवेशचा सुद्धा एक कान टोचून घेतला. त्याचं लहानपणीचं कान टोचलेलं नव्हतं, कारण तो जेव्हा लॉकडाऊन लागलं होतं ना तेव्हाच त्याचा जन्म झालेला होता, म्हणून त्याचे कान टोचायचे राहिलेच होते. तर आता तो 5.5 वर्षाचा झालेला आहे. तर म्हटलं चल एक कान तरी टोचून घे. दीदीला बघून त्याला पण हाऊस आली की मी पण टोचणार, मला काही लागणार नाही, मी रडणार नाही असं बोलला होता तो. तर दीदीसुद्धा आनंदाने होती, म्हणजे कान टोचलं तेव्हा ती काही रडली नाही किंवा लागलं असं म्हटली नाही, म्हणून तो विश्वासाने बसलेला होता कान टोचायला. मलाच भीती वाटत होती त्याला बघून. तर बघा आता त्याचं कान टोचताय. मला भीती वाटली, पण त्याला काहीच वाटलं नाही. दीदीचं बघितलं ना त्याने थोडासा हे करत होता, लागलं असं, पण नाही, काहीच झालं नाही त्याला आणि मस्त हसत होता. असा गेला होता आजचा दिवस. तर त्याचं पहिल्यांदाच म्हणजे कान टोचायला त्याला म्हणजे इतका मोठा झालेला आहे, तर म्हटलं ऐकणार नाही, पण त्याचीच मनाची तयारी होती आणि टोचून घेतलं फायनली कान. आणि मग थोडासा व्हिडिओ त्याच्या मम्मी पप्पांनाही टाकलेला होता, तर तेही अचंबित झाले होते ऐकून, म्हणजे बघून की खरंच याने कान टोचायला तयारी केली का काय असं. तर त्यांना विश्वासच बसत नव्हता की हा खरंच कान टोचेल असं, कारण तो खूप भित्रा आहे म्हणून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.